तर बघा जोरदार पाऊस पडला आमच्याकडे. किरण भाऊ शुभ सकाळ, जय जिजाऊ जय शिवराय. मस्त आहे किरण भाऊ, कसे आहात विचारताय. मस्त आहे मी, तुम्ही कसे आहात किरण भाऊ? पाऊस वगैरे पडला का? फर्स्ट लाईक केलं, धन्यवाद किरण भाऊ पहिलाच लाईक करण्यासाठी, thank you. शुभ सकाळ ताई म्हणतात किरण भाऊ. चहा झाला का भाऊ? चहा झाला का? नाही ताई म्हणतायत. आमचा पण नाही अजून, आमचा पण दूधवाला नाही अजून आलाय. म्हणजे दुकानातनच दूध घेते पण दुकानातच दूधवाला नाही अजून आलाय त्याच्यामुळे. तर अनिल भाऊ पण आले. अनिल भाऊ म्हणतात गुड मॉर्निंग ताई. गुड मॉर्निंग अनिल भाऊ. झाला का चहा वगैरे? वातावरण होत आहे, पावसाचं वातावरण होतंय ना आमच्याकडे. बघा पाऊस पडला, अजून चहा बाकी किरण भाऊचा. रात्री पाऊस पडला, सगळं भिजवलंय बघा, असे डाबकं साचतात आमच्या रस्त्यात. भाऊ पुण्यावरून आहे किरण भाऊ मी. किरण भाऊ म्हणतायत गाव कोणतं ताई? पुणेवरून आहे मी भाऊ. तर पाऊस पडला बघा, सगळं भिजवलेलं आहे, रस्ताच खराब होतो पाऊस पडल्यावर अगोदर. आणि वरती पण थोडंफार पाणी येतं बघा ह्या गॅलरीतनं, कारण ही कशी हे बघा अशी जास्त एकदम या भिंतीच्या ना, तर या भिंतीच्या एकदम लेवललाच, त्याच्यामुळे पाणी आतमध्ये येतं. खूप छान ताई म्हणतायत. प्रशांत भाऊ आले, शुभ सकाळ. शुभ सकाळ प्रशांत भाऊ. झाला का चहा प्रशांत भाऊ? कसे आहात? घराचं काम पूर्ण होतच आहे आले. हो का? प्रशांत भाऊ म्हणतायत चहा ताईत. तर सकाळी मी कधी एवढा सकाळी लाईव्ह नाहीच केला आतापर्यंत, पहिलाच लाईव्ह आहे माझा एवढा सकाळचा. या चहा प्यायला म्हणताय प्रशांत भाऊ. हो भाऊ घ्या चहा. आणि पहिलाच लाईव्ह आहे माझा एवढा सकाळी सकाळी, कारण म्हटलं चला आता आज करूया लाईव्ह, बघू कोणी येतं का नाही येत सकाळच्या लाईव्हमध्ये. तर म्हटलं बन करून बघू.
चॅनलकडे खूप दुर्लक्ष झालं आहे आता गेल्या पंधरा वीस दिवसामध्ये माझं, त्याच्यामुळे पण थोडं जास्तच लक्ष द्यायचं चॅनलकडे. तर कसे आहात माझे सगळे भाऊ? किरण भाऊ म्हणतायत ताई वॉच टाईम किती झाला? भाऊ अर्ध्यात ना अर्धा पण नाही झाला आहे अजून वॉच टाईम माझा. किरण भाऊ वॉच टाईमच खूप कमी आहे माझा. वाढत वाढला म्हणजे आता लाईव्ह घेतल्यापासून थोडाफार वाढला आहे, नाहीतर वॉच टाईम तेवढा नव्हता वाढत, कारण व्हिडिओला माझ्या व्ह्यू नाही घेत जास्त. बघितले तुम्ही लॉंग व्हिडिओला व्ह्यू नाही घेत माझ्या जास्त. प्रशांत भाऊ म्हणतायत कसे आहात? मस्त आहे प्रशांत भाऊ मी, तुम्ही कसे आहात? तर कसे सकाळी सकाळी बाहेर आला ना का पक्ष्यांचे थोडेफार आवाज ऐकायला भेटतात, खूप भारी वाटतं. किरण भाऊ म्हणतात एका दिवशी आपल्या लाईव्हवर आलो तर त्या आधीच तुम्ही लाईव्ह बंद केली होती ताई. हो का भाऊ? आणि लाईव्ह कसं आहे माझं, जास्त टाईम मी घेतच नाही, पाऊण तासच फक्त किंवा एक तास जास्तीत जास्त. लाईक करण्यासाठी धन्यवाद प्रशांत भाऊ. तर आणि परवाच्या दिवशी तर काय प्रॉब्लेम झाला का, कमेंट सगळेजण करत होते पण त्या मला दिसतच नव्हत्या सगळ्या कमेंट. आणि मला वाटलं लाईव्हला अजून कोण नाही आलंय, म्हणजे आलेत पण अनोळखी लोक आहेत म्हटलं, मला असं वाटलं म्हणून कोणी लाईक म्हणजे कमेंट करत नाहीये, पण मला कमेंट दिसत नव्हत्या, हाईड झाल्या होत्या माझ्या सगळ्या कमेंट लाईव्हमध्ये. तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला काल, कमेंट दिसायला लागल्या. पाऊस आहे का विचारतायत भाऊ. हे बघा असं वातावरण आहे आज प्रशांत भाऊ, असं वातावरण आहे. रात्री पाऊस पडलाय, रात्री पाऊस पडला चांगला. परवाच्या दिवशी पण पाऊस पडला होता संध्याकाळी खूप, दिवसभर नसतो, संध्याकाळचा येतो. किरण भाऊ म्हणतायत ताई आमचेही घराचं काम पूर्ण व्हिडिओ टाकणं जमत नाही. घराचं काम चालू आहे का भाऊ तुमच्या? तेच ना गडबड असते मग आपले व्हिडिओ जमत नाही आणि टाकायला करावून एडिटिंग करून ठेवलं तरी एडिट करायला वेळ नसतो मग. काय करावं ताई? किरण भाऊ होईल सगळं हळूहळू, एकदाच घराचं काम झालं का मग चॅनलकडे असंच असतं ना आपलं, काय ना काय घरचं काम असलं मग चॅनलकडे लक्ष देता येत नाही, हा प्रॉब्लेम होतो आपला. कुत्रे पण भुंकत आहेत, दह्यावाला आलाय त्याचा. सकाळची गडबड चालू आहे सर्वांची, कोण कामावर जातं, कोणाचं काय असतं. पावसाळा सुरू झाला आहे प्रशांत भाऊ म्हणतायत. हो भाऊ आता पावसाळा लागलाय आणि शाळा पण उघडतील मुलांच्या, मग शाळा उघडल्यावर तर अजिबात टाईम नसतो.
खूप गडबड असते माझी मग शाळा उघडल्यावरती. गाव कोणते विचारताय? हानी भाऊ म्हणताय, हानी बनी. हाय भाऊ, सगळ्यात अगोदर स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये आपलं. हानी बनी भाऊ आहे का ताई आहे? गाव कोणते? पुणे गाव आहे माझे, पुण्यावरून आहे लाईव्ह. प्रशांत भाऊ म्हणतात बाकी काय? मस्त, बाकी काय नाही भाऊ, निवांत असतं. आणि माझी मी पण तेवढं आता लाईव्ह पण कमीच केला होता, घेत नव्हती, व्हिडिओ पण नव्हते टाकत जास्त, कारण थोडा प्रॉब्लेम होता घरामध्ये त्याच्यामुळे. प्रशांत भाऊ म्हणतायत मी भाऊ कसा काय लागतो? मी सर्वांना भाऊच बोलते प्रशांत भाऊ. भाऊ कसा काय लागतो विचारायला नाहीच पाहिजे खरं तर. तुम्ही कसं आहे आता कुठलीही स्त्री कोणाला पण हाक मारायची म्हटलं तर भाऊ दादा म्हणूनच बोलेल, डायरेक्ट नावाने हाक घेतला जात नाही. आणि मी लहान असो किंवा मोठा असो मानच देते सर्वांना आपला आपला. उडगरसारखं मी बोलत नाही, एकदम उद्धटसारखं. किरण भाऊ म्हणतात होत आहे श्री कृपेने होत आहे सर्व कामे. होईल भाऊ हळूहळू सर्व चांगलं, म्हणजे कामं पण तुमचं पूर्ण होऊन जाईल आणि चॅनल पण चांगलं पूर्ण मॉनिटाईज झालं आहे का भाऊ तुमचं चॅनल किरण भाऊ? आणि भाऊ भाऊ म्हणतायत पुण्यात पाऊस चालू झाला. हो, पुण्याला पाऊस चालू झाला. तेच सांगते, रात्री पाऊस खूप पडला आमच्याकडे. आणि किरण भाऊ म्हणतात अगदी बरोबर ताई. नाही तर नाही ताई म्हणतायत किरण भाऊ, चॅनल म्हणून नाही झालंय भाऊचं. तर कसं आहे, भाऊ किंवा दादा म्हणूनच बोलला जाईल प्रशांत भाऊ. तुम्ही हा प्रश्न करूच नका खरं म्हटलं तर, की भाऊ कसा काय लागतो, दादा कसा काय लागतो. आपली खूप जुनी ओळख आहे म्हणतायत प्रशांत भाऊ. हो का भाऊ? प्रशांत भाऊ मग तर तुम्ही एकदम पक्के आहे आणि सख्या भावापेक्षा कमी नाही माझ्यासाठी, कारण जुनी ओळख आहे. आणि तुम्हीच सगळे भाऊ आहेत मला, काही सक्का भाऊ नाही आहे. सर्व तुम्ही जेवढे भाऊ आहेत माझे ऑनलाईन ते सगळे माझे भाऊ आहेत. आणि सक्का भाऊ तर नाहीच मला, पण तुम्ही पण माझ्या सख्या भावापेक्षा काही कमी नाही सर्वजण. ठीक आहे. किरण भाऊ म्हणतात असो ताई, आपण आपलं कर्तव्य करत राहायचं. हो ना किरण भाऊ, बरेच लोक येतात जे कमेंट चुकीची म्हणजे आपले प्रश्न चुकीचे करतात, विचारतात, तर काय करावं आपण, त्यांना काय उत्तर द्यायचं सांगा बरं. तर चला आता लाईव्ह आपण मी स्टॉप करते, कारण काम आहेत आता सकाळी सकाळी एवढा जास्त वेळ लाईव्ह नाही घेऊ शकत मी. खूप कामं असतात आणि लाईव्ह घेतला मग बसावं लागतं, नाहीतर साईडला असा ठेवला ना कॅमेरा का तेवढे व्ह्यू नाही येत, येत नाही कोण शक्यतो. म्हणून कामं करता करता काय आता मला लाईव्ह करता येणार नाही. मी अगोदर दूध आणायला जायला लागेल मला, चहा वगैरे करायचा आहे, नाश्ता वगैरे बनवायचा, मग गडबड असते सकाळची, म्हणून नाही लाईव्ह करायला जमत.
तर आप किरण भाऊ म्हणतायत सुंदर दिवसाच्या सुवर्ण शुभेच्छा ताई साहेब. धन्यवाद भाऊ, तुम्हाला पण सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. किरण भाऊ म्हणतात काळजी घ्या, सुखी समाधानी आनंदी राहा, नांदा सौख्य भरे ताई साहेब. धन्यवाद भाऊ. जय जिजाऊ जय शिवराय किरण भाऊ. किरण भाऊ म्हणतात भेटू पुन्हा, तोवर जय शिवराय ताई. ओके किरण भाऊ, भेटू परत एकदा आणि जय शिवराय. तुमचा लाईव्हचा टाईम काय असतो किरण भाऊ? लाईव्हचा टायमिंग सांगा मला. समाधान भाऊ पण आलेत. समाधान भाऊ म्हणतात नमस्कार, शुभ सकाळ. शुभ सकाळ समाधान भाऊ. चहा वगैरे झालाय का? झाला का समाधान भाऊ चहा? चला मी आता लाईव्ह स्टॉपच करत होते तर आपले समाधान भाऊ आले. थोडा वेळ बोलूया, नंतर लाईव्ह बंद करते, कारण काम आहेत सकाळच्या वेळेस खूप गडबड असते. तर ह्या बघा, ह्या सगळ्या कंपन्या आहेत आमच्या घरासमोर. दिवसभर नुसता आवाज असतो. रूमा पण आहेत बघा. असं आहे वातावरण. पाऊस येईल का नाही त्याचं काही सांगू शकत नाही, पण संध्याकाळपर्यंत येऊ शकतो पाऊस. कधी पण वातावरण बदलतं पुण्यामध्ये आणि कधी पण पाऊस चालू होतो. आपले मनोहर भाऊ पण आलेत. नमस्कार ताई साहेब. किरण भाऊ म्हणतायत की मनोहर भाऊ म्हणतात नमस्कार, शुभ सकाळ, लाईक डन. धन्यवाद मनोहर भाऊ लाईक करण्यासाठी. शुभ सकाळ. आणि चहा वगैरे झाला का मनोहर भाऊ? कसे आहात तुम्ही? आणि समाधान भाऊ म्हणतात नाही ताई, अजून आत्ताच उठलो. हो का समाधान भाऊ? <laughs> मी जरा लवकरच उठते, पण कसं आहे का चहा राहून जातो आमचा पण बनवायचा, गडबड असते सकाळची, त्याच्यामध्ये चहा बनला तरी घ्यायचा राहून जातो. आणि अजून दूधवाला नव्हता आला म्हणून आमचा पण चहा राहिला आहे अजून. मनोहर भाऊ म्हणतात नमस्कार किरण दादा. आणि किरण भाऊ म्हणतायत मनोहर दादा जय जिजाऊ जय शिवराय. लाईक डन करण्यासाठी धन्यवाद समाधान भाऊ. आपले प्रताप भाऊ पण आलेत. प्रताप भाऊ म्हणतायत पाच नंबर लाईक डन ताई, जय शिवराय ज्योतिताई, जय शिवराय प्रताप भाऊ, शुभ सकाळ. आणि प्रताप भाऊ कसे आहात? झाला का चहा वगैरे? मनोहर भाऊ म्हणतात नमस्कार प्रताप दादा, जय शिवराय. किरण भाऊ म्हणतात सर्वांना शुभ दिवस दिवस आत्ता रजा घेतो ताई साहेब. ओके किरण भाऊ, मी पण लाईव्ह बंदच करत आहे आता. धन्यवाद आले त्याच्यासाठी किरण भाऊ तुमचा पण आणि सर्वांचा धन्यवाद. प्रताप भाऊ म्हणतात मनोहर दादा जय शिवराय. समाधान भाऊ म्हणतात चालेल बाय, भेटू नंतर, तोपर्यंत नमस नमस्कार. आणि राजूभाऊ म्हणतायत लाईक डन, धन्यवाद राजूभाऊ लाईक करण्यासाठी. प्रताप भाऊ म्हणतात किरण दादा जय शिवराय. राजूभाऊ म्हणतात शुभ सकाळ. शुभ सकाळ राजूभाऊ. आणि राजू मनोहर भाऊ म्हणतात नमस्कार राजू दादा, श्री स्वामी समर्थ म्हणतायत राजूभाऊ. प्रताप भाऊ म्हणतात शुभ सकाळ सर्वांना. किरण भाऊ म्हणतात प्रताप दादा जय शिवराय. किरण भाऊ नमस्कार, बाय बाय सर्वांना. सुंदर काय सुरेंद्र भैया आले, भाऊ आले. Good morning, good morning Surendra भैया, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर चला आता आपण लाईव्ह स्टॉप करू. सुरेंद्र भैया चहा वगैरे झाली का?
लाईव्ह बंद करूया आता. नेक्स्ट लाईव्हमध्ये भेटू आपण सर्वजण, ठीक आहे. तर राजूभाऊ म्हणतात मनोज दादा, प्रताप दादा नमस्कार. मनोहर भाऊ तुम्हाला राजूभाऊ आणि मनोज भाऊ नाही आलेत, राजूभाऊ मनोज भाऊ नाही आलेत, तर तुम्हाला नमस्कार करतायत आपले राजूभाऊ. राजूभाऊ म्हणतात किरण दादा नमस्कार. आपले सागर भाऊ आलेत. आदरणीय मावशी जय जिजाऊ जय शिवराय. जय शिवराय सागर भाऊ, स्वागत आहे लाईव्हवरती. प्रताप भाऊ चहा झाला का विचारताय. नाही भाऊ, अजून चहा नाही झाला. साडेसात वाजता या सर्वांनी राजूभाऊच्या लाईव्हला. राजूभाऊची लाईव्ह आहे साडेसातला. बाय राजूभाऊ, धन्यवाद येण्यासाठी. प्रताप भाऊ म्हणतात राजूदादा जय शिवराय. किरण भाऊ म्हणतात राजूदादा जय शिवराय. तर चला मग भेटू नंतर लाईव्हमध्ये परत एकदा राजूभाऊच्या लाईव्हला या सर्वांनी साडेसातला. आणि बाय बाय सर्वांना, धन्यवाद, मनापासून आभार सर्वांचे आले त्याच्याबद्दल. एवढं सकाळी सकाळी खूप गडबड असते, वेळात वेळ काढून सर्व भाऊ आलेत माझ्या लाईव्हला. आणि ताई पण असतील कदाचित, पण कमेंट नाही टाकत कधी कधी, असं होतं बहिणींचं पण. चला मग बाय बाय सर्वांना. आणि प्रताप भाऊ म्हणतात राजूदादा जय शिवराय. राजूभाऊ म्हणतात प्रतापदादा सागरदादा नमस्कार. राजूभाऊ म्हणतायत जय शिवराय. बाय बाय सर्वांना, धन्यवाद लाईव्हमध्ये येण्यासाठी.